आणि दबावातनं पोलीस कारवाई करत नाही अशा पद्धतीने सातत्याने आरोप केला जातोय. नेमकं कुणाचा दबाव पुणे पोलिसांवरती?
साहेब, आम्ही काल पण सर्वांना स्पष्ट केले होते की पोलीस यामध्ये जी कारवाई रविवारी प्रथम दिवशीपासून करत आहे, 304 IPC लावण्याची प्रकार असतील, कोर्टाला जुवेनाईलला ॲडल्ट ट्राय करायसाठी अर्ज जे असतील, नंतर 75 आणि 77 जुवेनाईल जस्टिस ऍक्ट तहत गुन्हा दाखल करायची असतील, पोलीस डे 1 पासून कायद्याची मार्गावर आहे. मी काल ही पण खुलेआम सांगितले की कोणताही लीगल पॅनल, लीगल एक्सपर्ट समोर आम्ही खुलेआम चर्चा करण्यास तयार आहे. जर कोणी मला जे भूमिका, जे स्टेप्स पोलिसांनी घेतलेले आहेत त्याच्यापेक्षा काही आणखी स्ट्रिंजंट भूमिका कोणी मला सुचवत शकतील तर आम्ही त्या चर्चावर जाण्यास पण तयार आहे. सांगण्याची अर्थ असा आहे की आम्ही डे 1 पासून कायद्याची मार्गावर ठामपणे चालू आहे, जेणेकरून जे दुर्दैवी घटना झालेली आहे, ज्यांचे मग 2 इनोसेंट लोकांची जीव गेलेली आहे, त्याचे आरोपी विरुद्ध कडक ती कडक शिक्षा व्हायला पाहिजे. हीच भूमिका डे 1 पासून आहे. कोणताही प्रकारचे दबाव कोणाच्याही या प्रकरणात पोलिसांवर कधी नव्हता आणि नाही आणि यापुढे पण राहणार नाही असे मला पूर्ण विश्वास आहे. आणि पोलीस कायद्याची मार्गाने चालतात, पोलीस कायद्याची मार्गावर चालू आहे. या प्रकरणात लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत ठामपणे भूमिका मांडून आम्ही घेऊन जातो.
Sir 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 sir.
सगळ्या प्रकरणामध्ये आता संजय राऊतांनी थेट असा आरोप केलाय तुमच्यावरती, तुमच्या बडतर्फची मागणी संजय राऊतांकडे करण्यात आली.
याबद्दल मी त्यांचे वक्तव्य मी ऐकलेले नाही, परंतु आम्ही स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की कोणताही प्रकारची लीगल एक्सपर्ट जर यायचे असतील तर यावी आमच्याकडे आणि आम्हाला सांगावी की याच्यापेक्षा काही बेटर, काही आणखी चांगली, आणखी कडक भूमिका कोणताही लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला शक्य होता का? त्या त्या अशा प्रकारचे पॅनल डिस्कशनवर मी खुलेआम पब्लिकली जाण्यास तयार आहे. आम्ही आमची भूमिका आणि कारवाई यामध्ये अत्यंत कडक रीत्याने प्रथम दिवशीपासून करत आहे आणि स्पष्ट आत्ताच जे आमच्याकडे पुरावा आहे त्या अनुषंगाने ते पुरावा प्राप्त आहे आणि ब्लड रिपोर्ट ज्यावेळी येईल आपल्याला नक्कीच त्याच्या विषयावर खुलासा करण्यात येईल.
सर, एक ब्लड रिपोर्ट कधी येईल आणि आपण कुठे पाठवला ते एक सांगावं. आणि आपण सुरुवातीला आता काल कोर्टाची माहिती दिली आहे, त्यामध्ये असं म्हटलंय की तो दिसतोय का ड्रग केलेला, तर ते नाही म्हटलेलं आहे. तुझी चाल लडखडते का, तर ते नाही. त्या बेसिसवरती कोर्टाने त्यांना सोडलंय.
कोर्टाची ऑर्डर जी बेल ऑर्डर आहे ते आपण भौतिक पब्लिक डोमेन मध्ये आहे, आपण बघितले असावी. त्यामध्ये त्यांनी आरोपी हे एडिक्ट आहे दारूचे अशा प्रकारचे त्यांनी नमूद केलेले आहे आणि एडिक्शन इत्यादी इत्यादी, आणि ते ऑलरेडी पब्लिक डोमेनवर आहे. त्याबद्दल मला टिप्पणी करणे काही संयुक्तिक पण नाही, उचित पण नाही. परंतु ती आम्ही स्पष्ट करू की संडेला आम्ही 2 ऍप्लिकेशन कोर्टाला मूव्ह केला होता. एक ऍप्लिकेशन होता की ही हीनस क्राईम आहे, या 304 IPC मध्ये 7 वर्षपेक्षा जास्त शिक्षा आहे, म्हणून जुवेनाईल जस्टिस ऍक्टचे कलमा अंतर्गत ते हीनस क्राईम आहे, म्हणून त्यांना आणि त्यांचे वय 16 वर्षाचे वर आहे, म्हणून सेक्शन 15 जुवेनाईल जस्टिस ऍक्ट अनुषंगाने त्यांना ऍडल्ट म्हणून ट्रायल व्हायला पाहिजे हे कायद्यात तरतूद आहे. आणि या घटनामध्ये 2 लोकांची मृत्यू झालेली आहे. एका अत्यंत नॅरो स्ट्रेच ऑफ रोडवर ते अत्यंत तेज गतीने ती वाहन चालवत होता, मद्य पिऊन ते अशा केलेले आहे, म्हणून ते हीनस क्राईम आहे, म्हणून त्यांना हे ट्राय करायला पाहिजे. ही अर्ज एक मिनिट, या अर्जाचे व्यतिरिक्त एक आणखी अर्ज करण्यात आला होता की जोपर्यंत या अर्जावर निर्णय होत नाही तोपर्यंत यांना रिमांड होमला 14 दिवसासाठी पाठविण्यात यावी.
Sir, Hindi में.
इन्सिडेंटली दोन्ही अर्ज रिजेक्ट करण्यात आली आणि जे ते चाइल्ड केअर होमला पाठवण्याची जी विनंती होती आमची ती अमान्य करताना त्यांनी एक कोर्टाने 2 पानाची ऑर्डर केलेली आहे. ऑलरेडी पब्लिक डोमेन मध्ये आहे. ऑलरेडी त्यावर काल भरपूर प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्याच्या विषयावर भरपूर चर्चा पण झालेली आहे. त्याबद्दल मला टिप्पणी करणे काही
ब्लड रिपोर्ट कधीपर्यंत येईल आणि कुठे पाठवलं आपण?
ए अरे मागे ना.
ब्लड रिपोर्ट कुठे पाठवण्यात आलेली आहे ती सांगणे संयुक्तिक नाही आहे, परंतु ते लवकरात लवकर येईल याची प्रयत्न
थांबा थांबा थांबा. एकच मिनिट, आम्हाला उशीर झाला. एकच मिनिट, एकच minute.
आणि ब्लड Report
Sir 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 sir, अरे बाबा, सर सर सर.
मुख्यमंत्र्यांनी काय नेमक्या सूचना दिलेल्या आहेत?
बरोबर आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री सर्वांची फोन आमच्याकडे आलेले आहे. माननीय पोलीस महासंचालक यांच्याशी या विषयावर त्यांनी पण सूचना दिलेली आहे. ते सर्वांची सूचना स्पष्ट आहे की अत्यंत कडक भूमिका पोलिसांना घ्यावा लागेल, जेणेकरून जनमानसात लोकांना जी संभ्रम आहे की पोलीस किंवा प्रशासन योग्य कारवाई करत नाही, ती संभ्रम दूर व्हायला पाहिजे आणि आरोपी विरुद्ध आणि आरोपी जो जो जे जे या प्रकरणात दोषी आहे त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई व्हायला पाहिजे, हीच भूमिका शासनाची आहे. आरोपीला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून काही कारवाई, काही घटनाक्रम केले असतील किंवा नातेवाईकांना फिर्यादीला काही प्रकारचे दुर्व्यवहार करण्याची घटना समोर आली, अशा प्रकारचे अधिकारी कर्मचारीवर सक्त कारवाई करण्यात येईल ही मी स्पष्टपणे सांगतो.
सर, जी गाडी वापर
आमदारांचा सीसीटीव्ही आपण तपासणार होता, त्यामध्ये सर काय डेव्हलपमेंट आहे का? कारण आमदार पोहोचले होते आणि सुद्धा त्या ठिकाणी त्यांची भूमिका संशयास्पद होती, तर काही डेव्हलपमेंट झालं का? कारण कालच आपण सांगितलं.
मी या विषयावर काल पण सांगितले होते, एका एसीपी दर्जाचे अधिकारीला या विषयावरची चौकशी, म्हणजे तपास अधिकारी एसीपी आहे ते वेगळे, एक दुसरा एसीपी आम्ही या सर्व विषयावर चौकशी करण्यासाठी दिलेली आहे. सर्व प्रकारचे पोलीस स्टेशन आणि परिसराची सीसीटीव्ही तपासत आहे. त्याबद्दल कोणत्याही प्रकारची पोलिसांनी कोणत्याही आरोपीला मदत केला किंवा कोणत्याही नातेवाईकांसाठी दुर्व्यवहार केला अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, ही मी स्पष्टपणे सांगतो. टोटल एफआईआर में 5 आरोपी थे, उसमें से 3 आरोपियों को कल हमने लेट नाइट अरेस्ट किया, उनको आज हम कोर्ट में प्रोड्यूस करेंगे. जो उसके फादर है और जो एक और आरोपी था उसको आज ताबे में, फादर को औरंगाबाद, वो फरार था परसों से, उसको आज अर्ली मॉर्निंग आवर्स में औरंगाबाद से एक होटल से उसको ताबे में लिया गया है और उसको ट्रांजिट पे यहाँ लाया जा रहा है. ट्रांजिट पीरियड जो जब तक वो पहुंचेगा उसके बाद जो भी मेडिकल और बाकी फॉर्मेलिटीज है करके उसको कल कोर्ट में ये दोनों आरोपियों को प्रोड्यूस किया जाएगा.
मतलब उधर औरंगाबाद में पहले पुलिस
नहीं, औरंगाबाद प्रोड्यूस नहीं, उनको ताबे में लेके आ रहे हैं. डिस्टेंस थोड़ा ज्यादा है, ट्रैफिक कंजेशन रहता है, आते आते शाम शायद हो जाए, आने के बाद उनको हम कल प्रोड्यूस करेंगे.
सर, औरंगाबाद से कौन कौन Father and
समोर समोर बघा sir.
Father, only the father. The other person has been detained in New Bombay area. His arrest formality will also be done today.